तर नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. आज आम्ही मायलेक चाललो आहोत बाहेर फिरण्यासाठी. माझ्या माहेरकडची मंडळी म्हणजेच माझे आई वडील, बहिणी, त्यांची मुलं, ह्या सगळा गोतावळा आलं एका ठिकाणी. ते ठिकाण आहे अंबरनाथचा आनंद सागर रिसॉर्ट. तर मी येण्याच्या अगोदर सगळे येऊन पोहोचलेले आहेत आणि माझ्या पप्पाचा स्वॅग तुम्ही बघू शकता. यो.
आई आता उडी मारते हा.
आणि माहीत पडलं, पडले खाली.
तर ढप ओ तालिया. हळू बाबा, हळू हळू.
जाऊ दे, करू दे. ते आता बारीक होल्याशिवाय.
केवढं फास्ट बाबा भी लाईक आज तो मैं पतला होके रहेगा.
तर हा आहे आनंद सागर रिसॉर्ट अंबरनाथचा. तर खूप वर्षानंतर आम्ही सर्वजण इथे आलो रिसॉर्टला, कारण आहे वॅकेशन, मुलांना शाळेला लागल्या सुट्ट्या, तर त्या निमित्ताने सर्वजण आलो रिसॉर्टमध्ये. चला, मुलांच्या निमित्ताने का होईना थोडंफार मोठ्यांना सुद्धा मजा करता येते. आणि इथे अजिंक्यला घेतले त्याच्या मावशीने. इथे आहे गार्डन बघा, सर्वजण खेळतात आहे. खूप छान रिसॉर्ट आहे. हात दुखला ग पोरी माझ्या.
अरे आम्ही काढला आहे.
हा बघ, मी नको.
काढलाय पण.
कसं मी कसं आहे त्याच्यामध्ये?
I I I गरमी.
हा. चप्पल घालायची ना वैशू. घे, हे घे.
नाही नाही नाही, चल. मला जग तू आईला बघशील ना फ्लॅट.
कधी ऊस फुले दे तितली गा.
यार मेरा.
तुम्हाला गाण्यांचा आवाज येत असेल. हे सगळं आता रिसॉर्टमध्ये ॲक्च्युली वॅकेशन पिरियड आहे, भरपूर लोक आलेले आहेत, गर्दी आणि त्यातून माझ्या घरापासून जवळच आहे. ही लोक एक तास अगोदर आलेले आणि मी एक तास नंतर.
तरी पण आम्ही भिजलो नाही.
हा, अरे
मावशीसाठी वेट केलाय. अजिंक्य आणि मम्मी मॅचिंग मॅचिंग.
मी बोलली मागाशीच, अजिंक्य आणि मम्मी मॅचिंग झाले.
चेंज करण्यासाठी आम्ही पाण्यात आहे.
हा, तुम्ही गेलेच नाही पाण्यात अजून?
नाही, बघ ना.
का माझ्यासाठी थांबलेले? So sweet.
पाण्यामध्ये.
बाकीची आपली मंडळी कुठे? किती पब्लिक आहे बघ.
बसले ते.
काय करतोय? थांब, तूच पकड पकड पकड. आणि आपले कपडे कुठे ठेवलेत आई? आपले कपडे वगैरे कुठे ठेवले? तो बघ.
अरे थांब, जबरदस्ती नको टाकू मोनिका.
तो जबरदस्ती नाही, तो बोलतो जायचंय. का माझी मम्मी किती भारी तयार झालेली आहे, लेगिन्स आणि टी शर्ट. आता खूप वर्षानंतर असं कुठे बाहेर गेले की हा गेटअप तर पाहिजे नाही की नाही? मग काय, आणि कम्फर्टेबल असते हेच कपडे. बाकीचे ड्रेस आणि साड्या कम्फर्टेबल नाही आहे. अजिंक्यची टोपी घातली मध्ये.
तिकडे आहे का कोण? मोनिका गेली ना?
मोना नाही तिकडे बसलेली आहे. पप्पा आलेत. अरे तूच उतरत नाहीये, तूच घाबरते. हा. आले आले आले. तिला. तू ना जा ना. Come on. तर चला, आता मी सुद्धा एंटर करते. यो! खाली बस, खाली बस, बस अजिंक्य खाली. हा, जा जा जा. अजिंक्य माझा ही स्लाइड बघून खुश होतोय. जसं या स्लाइड वरून कोणी आले की हा लगेच खुश होतोय. चल चल लवकर. ये. कसं वाटलं तुला? बिलकुल खान, बिलकुल खान. अरे, केवढी मोठी स्लाइड आहे. मला बोलते जायला, पण आपण नाही जाणार बाबा. अजिंक्यची मजा बघा, अजिंक्यची मजा. कसा खुश होतोय.
तर म्हणजे अशा प्रकारे बराच वेळ पाण्यामध्ये राहिल्यामुळे आम्हाला भूक लागली आणि जेवण झाल्यानंतर थोड्याच वेळाने आम्ही थोडा वेळ गार्डनमध्ये गेलो खेळायला आणि आम्हाला आमच्या लहानपणीचे दिवस आठवले. बरेच काही खेळणे होते, टॉईज होते. त्यामध्ये ताई ड्रॅगनवर बसायचा प्रयत्न करत होती, परंतु तिला ते रिस्की वाटलं, मध्येच ती उठून गेली. आणि त्यानंतर मग आई काय सोडते चान्स, आई पण मस्त झोक्यावर बसली आणि
बाकी है बेकार दिन. जय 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 एक बार जय. तर खूप धमाल मस्ती केलेली आहे आज. खूप मजा आली. अख्खं तोंड लाल झालेलं आहे कारण क्लोरीनचं पाणी असतं. इथे सगळ्यांचे चेहरे बघा कसे झाले. काय तुझं चेहरा हे बघ, क्लोरीनच्या पाण्याने कसं झालं. मोनाताईचं तर अजून रेडिश दिसते का ग? रिसॉर्टच्याच बाजूला हे गार्डन आहे लहान मुलांसाठी आणि मोठी माणसंही बसतात. तर इथे सुद्धा आम्ही खूप मजा केली. कशी पडलीस? लय भारी. एक व्हिडिओ ते बघ, मातीने सगळं तुझी कुर्ती झाली खराब. राहू, अरे आई वापस पडशील, वापस पडशील, राहू दे राहू. आज आई पडली आज होक्यावरून आणि मला व्हिडिओ, मी व्हिडिओ काढत होते पण माझं ते कॅप्चर झालं नाही. तर हे बघा सगळे कपडे घाण झालेले.
मजा आली मला.
मजा आली. आई त्याचे कपडे बघ सगळे मातीचे, अजिंक्यचे कपडे सगळे मातीचे झाले खेळून खेळून. किती वेळा तरी त्याचे कपडे चेंज केले. तर बघा हा गार्डन पण खूप मस्त आहे. खूप सारे झोके आहे, झाड आहे आणि खरं तर पब्लिक बघा तुम्ही बघू शकता गार्डनमध्ये आता सगळे एक्झिट मारतात आहे. खरं तर वेळ झाला आता निघायची. तर तुम्हाला कसा वाटला आजचा हा व्लॉग कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सॉरी, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकनला क्लिक करायला सुद्धा विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.